तालुक्यात नाही तर जिल्ह्यात प्रथमच मार्डी गावामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना मोफत शिबिराचे आयोजन. माननीय आमदार सुभाषबापू देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली व मनीष भैया देशमुख यांच्या सहकार्याने तालुका उत्तर सोलापूर येथे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना मोफत शिबिराचे भाजप महिला तालुका अध्यक्ष वृषाली संतोष पवार यांच्यामार्फत राबविण्यात आला आहे. यावेळी 302 महिलांनी सहभाग नोंदविला होता. प्रतिमेचे पूजन उपस्थित मान्यवरांच्या हस्ते झाले. कार्यक्रमाचे अध्यक्ष माधुरी चोपडे, उपकार्यकारी अभियंता, महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळ सोलापूर, स्मिता सुधाकर जांभळे, माजी सरपंच अकोलेकाटी, नंदकुमार पाटील, ग्रामविकास अधिकारी मार्डी, सुधाकर जांभळे, पांडुरंग कदम इत्यादी मान्यवर उपस्थित होते. तालुक्यात नाही तर जिल्ह्यात प्रथमच या शिबिराचे आयोजन तालुकाध्यक्ष यांनी केले असे सुधाकर जांभळे यांनी आपल्या भाषणात सांगितले. मार्डी हे गाव नारीशक्तीचे आहे असे सांगत आपल्या भाषणाची सुरुवात सौ माधुरी चोपडे यांनी केली. महिलांना मार्गदर्शन करताना सांगितले की ज्यांच्या शेतात लाईटची व्यवस्था नाही त्यांना सौर ऊर्जा प्रकल्पाचा लाभ घ्यावा अशी विनंती महिलांना केली व जास्तीत जास्त महिलांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा लाभ घ्यावा असे आवाहन केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुधाकर जांभळे यांनी केले तर आभार वृषाली पवार यांनी मानले.